मिरजेतील एसव्ही सामाजिक संस्थेच्या मातोश्री वृद्धाश्रमात जागतिक योगदिन साजरा. मिरजेतील एसव्ही सामाजिक संस्थेच्या मातोश्री वृद्धाश्रमात जागतिक योगदिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मातोश्री वृद्धाश्रम हे मनोरुग्णांवर उपचार आणि देखभाल करणारी संस्था आहे. जागतिक योग दिनात मातोश्री वृद्धाश्रम हे मनोरुग्णांवर उपचार आणि देखभाल करणारी संस्था आहे. जागतिक योग दिनात मातोश्री वृद्धाश्रमातील मनोरुग्णांनी सहभाग घेत आपली सामाजिक बांधिलकी जपली, तर संपूर्ण जगाला योग दिनाच्या अनोख्या शुभेच्छा दिल्या. शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगले ठेवण्यासाठी चांगली जीवनशैली स्वीकारली पाहिजे. व्यस्त जीवनशैलीमुळे तुम्ही तुमच्या शरीराला, हृदयाला आणि मनाला वेळ देऊ शकत नाही. हळूहळू शरीर आणि मन दोन्ही ताणतणावग्रस्त होऊ लागतात आणि तुम्हाला थकवा जाणवू लागतो. याचा आरोग्यावर वाईट परिणाम होतो. शरीर आणि मन दोन्ही नैसर्गिक पद्धतीने निरोगी राहण्यासाठी योग करणे गरजेचे आहे. योगाचे अनेक फायदे आहेत, ज्याबद्दल जगाला जागरूक करण्यासाठी दरवर्षी 21 जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला जातो. योग दिन हा शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक फायद्याबद्दल जागरूकता पसरवण्याचा जागतिक प्रयत्न आहे, असे यावेळी संस्थेचे अध्यक्ष श्रीकांत लोखंडे आणि संस्थापक सदस्य असं वर्षा श्रीकांत लोखंडे यांनी सांगितले.